कृषीथॉनमध्ये ऑटो फार्मचा स्टॉल, शेतकऱ्यांसाठी आधुनिक ऑटोमेशनचा प्रयोग. Made in India, made for world. आठ शेतकरी पुत्रांचं अविश्वसनीय शेती ऑटोमेशन समाधान. स्मार्ट फार्मिंगचं भविष्य इथेच. ऑटोफार्म आयओटी ऑटोमेशनमुळे सिंचन, खत आणि व्यवस्थापन पूर्णपणे स्मार्ट. नाशिक शहरातील ठक्करडोम मैदानावर सुरू असलेल्या राज्यातील सर्वात मोठ्या कृषीथॉन प्रदर्शनात यंदा शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा मोठा मेळा भरलाय. आधुनिक शेती, ऑटोमेशन आणि स्मार्ट तंत्रज्ञानाचं दालन या प्रदर्शनात पाहायला मिळत आहे. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, ते म्हणजे या देशातील आधुनिक तंत्रज्ञानानं केल्या जाणाऱ्या शेती पद्धतीमुळे. मागील काही वर्षापासून विविध यंत्र आणि अवजारांच्या माध्यमातून तसेच मोबाईलच्या माध्यमातून देखील ऑटोमेशन यंत्रणेचा वापर करून शेती अतिशय उत्तमपणे केली जाते. नाशिक शहरातील ठक्करडोम मैदानावर नाशिक, अहिल्यानगरसह राज्यभरातील सर्वात मोठ्या कृषीथॉन प्रदर्शनास 13 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली. या कृषीथॉनमध्ये शेती उपयोगी विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले. या कृषीथॉनमध्ये शेतकरी बांधवांना अधिक उत्तम पद्धतीने शेती करता यावी यासाठी ऑटोफार्म ही ऑटोमेशन यंत्रणा पुरवणारी भारतीय कंपनी असून या कंपनीचा देखील स्टॉल या प्रदर्शनात उभारण्यात आला. Made in India, made for world ही संकल्पना घेऊन आठ शेतकरी पुत्रांनी मिळून सुरू केलेली ही एक भारतीय ऑटोमेशन कंपनी आहे. ही ऑटोमेशन यंत्रणा संपूर्ण देशभरात सेवा देते. ऑटोफार्म एक संपूर्णतः भारतीय बनावटीचं आयओटी आधारित शेतीचं ऑटोमेशन करणारं तंत्रज्ञान आहे. या प्रणालीमध्ये एक मध्यवर्ती आयओटी प्लॅटफॉर्म आहे, जो शेतातील स्मार्ट सिंचन वॉल्व्ह, शेती पंप, माती व हवामानाचे सेन्सर्स तसेच फर्टिगेशन युनिट मोबाईल ॲपद्वारे दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे नियंत्रित करत असतो. शेतकरी या प्रणालीचा वापर करून आपल्या शेतीचं व्यवस्थापन आणि निरीक्षण कधीही आणि कुठूनही करू शकतो. या प्रणालीमध्ये वापरले जाणारे वॉल्व्ह कंट्रोलर सौर ऊर्जेवर चालणारे असल्यामुळं वीज प्रवाहाच्या चढउतारामुळे होणारे नुकसान टळतं आणि त्याच्या आतील बॅटरीमुळे ही प्रणाली रात्री देखील वापरता येते. वॉल्व्ह कंट्रोलर वायरलेस असल्यामुळे पाईपलाईनमध्ये बदल करण्याचा शेतकऱ्यांचा बराचसा खर्च वाचतो. या प्रणालीमधील विविध प्रकारच्या वॉल्व्ह कंट्रोलमुळे एक दोन नव्हे तर 10 वॉल्व्ह असले तरी कोणत्याही क्षेत्राचं ऑटोमेशन सहज शक्य होतं. शेतीपंप कितीही लांब असला तरीही ही प्रणाली सुरळीत काम करते. पाण्यासोबतच फर्टिगेशन युनिटमुळे खतांचा अतिव अयोग्य वापर टळतो. पिकांचं उत्पादन आणि गुणवत्ता वाढते. सेन्सर आधारित सिंचनामुळे पाणी आणि खतांच्या वेळापत्रकाचं व्यवस्थापन अचूकतेनं करता येतं. ही यंत्रणा अस्तित्वात असलेल्या पाईपलाईनवरही बसवता येते. मोबाईलवरून यंत्रणा चालवणं सोपं आणि किंमत देखील शेतकऱ्यांच्या खिशाला परवडणारी. कॅन्सेन्स हा एक वायरलेस सेन्सर म्हणून समूह आहे, जो वनस्पतीची सूक्ष्म हवामान स्थिती, मातीचा ओलावा, मातीची वीज वाहकता, मातीचं तापमान, सूर्यप्रकाश, हवेचं तापमान, हवेतील आर्द्रता, पानावरील ओलावा सहज ओळखून खताची व पाण्याची मात्रा लिटरमध्ये निश्चित करता येते.
आपलं ऑटो फार्म हे प्रॉडक्ट खास भारतीय शेतकऱ्यांसाठी बनवलेलं आहे.
आणि हे आपल्या शेतकऱ्यांना शेतातील पाण्याचे वॉल चालू करणं, बंद करणं, त्याचबरोबर शेतातील पाण्याची मोटर चालू करणं, बंद करणं, शेतात खतं देणं, ही सगळी कामं ऑटोमॅटिक मोबाईलद्वारे जगभरातून कुठूनही करण्यासाठी मदत करतं. हे तंत्रज्ञान आपल्या शेतात जशी पाईपलाईन आहे त्यानुसार बसवता येतं.
याला त्याला गाव जाऊन पण मी मला घरी जायला 5 मिनिटं राहत नाही.
पाईपलाईन मध्ये कुठलाही बदल करण्याची गरज नाही, पाईपलाईन एका ठिकाणी आणण्याची गरज नाही, म्हणजे सेंट्रलायझेशन करण्याची गरज नाही.
घरी नाही येणार, इथंच थांबणार. ते नाशिकला तो राहतो ना, तो काला घरी येईल? आता घरून आला.
त्याचबरोबर तुमच्या मोटरी समजा लांब लांब असतील, एखादी धरणावरची मोटर असेल, विहिरी 4-5 असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणातून तुमचे वॉटर सोर्स असतील, पाण्याचं साठा वेगवेगळ्या ठिकाणी केलेला असेल, सगळं काही आपण एका सिस्टीमद्वारे चालवू शकतो.
देशी बियाणे वगैरे सर्व प्रकारचे कांदे पाहू शकतात.
ही सिस्टीम पूर्णतः वायरलेस आहे, सोलार पॉवरवर चालते. तुमच्या शेतात लाईट असण्याचीही काही गरज नाही. अशा प्रकारची ही सिस्टीम खास आपल्या शेतकऱ्यांसाठी बनवलेली आहे.
या प्रदर्शनानंतर देखील आपण गणेश नगर चौक, SM mart जवळ, तळवडे, पुणे इथे कंपनीला भेट देऊ शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करून आपण ऑटो फार्म ही ऑटोमेशन यंत्रणा सहज मिळवू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? आजच ऑटो फार्मच्या स्टॉलला भेट देऊन आपली शेती ऑटोमॅटिक करूया. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.